ते बोलले की मॅनर्सलेस लोग आहे, आवाज वाढला का गावठी भाषा में बात करते.
असं कोण बोलतो? आज
नो सर, मी पक्काच बोलत होतो मराठी. म्हणे मराठीत का क्यों बोल रहे हो, मेरे को नहीं समझते, हिंदी में ही बोलो मेरे सामने.
काय पुढे दहा मिनिटात ते आले नाही ना, आम्ही भरून टाकू क्लास. उपकार नाही केले, उपकार नाही केले. मराठी शिक्षकांचं काय ऐका, भेटू नका. आत्ताच्या आत्ता पाठवा इथे कोणाला तरी, नाही तर पुढच्या दहा मिनिटात भरून टाकू आम्ही क्लास.
अरुण पांडे सर बोलले की तेरे को चप्पल से मारूंगा, तेरे को पे, पेल
हा,
तो बोलो, पांडेला बोलो.
दूंगा.
हे सगळे भैटे ना इकडून गायब पाहिजेत पहिले.
सगळे भैयेचे ना.
सगळे भैये गायब पाहिजेत.
नाशिकमध्ये शिक्षण संस्थेत घुसखोरी, मारहाण आणि धमकीचा गंभीर प्रकार समोर आलाय. शरणपूर रोडवरील PhysicsWallah क्लासमध्ये मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी अनधिकृत प्रवेश करून कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप आहे. मराठी विद्यार्थ्यांना हिंदी बोलण्यास भाग पाडलं जात असल्याच्या मुद्द्यावरून हा वाद चिघळल्याची माहिती मिळते. या प्रकरणी Sarkarwada पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर सहा जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. पाहुयात Lokmatचा हा सविस्तर रिपोर्ट. अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शरणपूर रोडवरील PhysicsWallah क्लासमध्ये मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी बेकायदेशीर जमाव करून प्रवेश केल्याचा आरोप आहे. तक्रारीनुसार क्लासचा कर्मचारी अभिनव कुमार यांना चापटी मारून बाजूला जाण्यास अडथळा करण्यात आलाय आणि कर्मचाऱ्यांशी वाद घालत धमक्या देण्यात आल्यात. मॅनेजर यशकुमार त्रिवेदी यांच्या तक्रारीनुसार सात दिवसांत हिंदी बोलणाऱ्या शिक्षकांनी राजीनामा द्यावा, अन्यथा क्लासची मोडतोड करू अशी धमकी देण्यात आल्याचा आरोप आहे. घटनेनंतर Sarkarwada पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या घटनेमध्ये सहभागी असणाऱ्या मनसेच्या कार्यकर्त्यांची ओळख पटवली आहे. यामध्ये मयूर बुचकुले, अक्षय कोंबडे, बाजीराव मते, मेघराज नवले, रोहित उगावकर, ललित वाघ या सहा जणांवर कलम एकशे सव्वीस अन्वये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. तर इतर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांनी आरोप केलाय की काही परप्रांतीय शिक्षकांकडून मराठी विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण होत आहेत. विद्यार्थ्यांना मराठीतून अध्यापनाची सुविधा मिळावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे, अन्यथा आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. क्लास व्यवस्थापनाकडून या आरोपांवर अधिकृत आणि सविस्तर प्रतिक्रिया अद्याप समोर आलेली नाहीये. मात्र शिक्षण संस्थांमध्ये भाषिक धोरण, अध्यापनाची पद्धत आणि विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधांबाबत स्पष्ट मार्गदर्शक तत्वांची गरज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. नाशिकमधील या घटनेमुळे शिक्षण क्षेत्रात भाषिक समन्वय, सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्था यावर नवे प्रश्न निर्माण झालेत. तर पोलीस तपास सुरू असून पुढील कारवाईकडे आता संपूर्ण नाशिककरांचं लक्ष लागलंय. Lokmat डॉट कॉमसाठी किरण नाईक, नाशिक.
समजत नाही का मागच्या वेळेस? ए, मागच्या वेळेस मला सांगितलं होतं.